वाटलं
बरं ना, प्रसन्न वाटलं. यो, आज तुला जेवणापासून मुक्तता आहे.
हा का
असंच आज जरा बाहेर जायचं आपल्याला.
बाहेर? पण आज काय खास आहे बाहेर जायला?
आज स्पेशल माझी मैत्रीण आहे पूजा, ओळखतेस?
हो तीच ना ती पूजा.
हा हा, तिचा बड्डे आज.
हम्म. अच्छा, आज आहे तिचा बर्थडे.
आज आहे हो.
मग आपण कुठे चाललोय आज?
आज जाऊया तिला बड्डे सेलिब्रेशन करायला.
हम्म, ठीक आहे, चालेल, जाऊया.
हॉटेलमध्ये पण आपल्याला पार्टी आज.
अरे वा, म्हणजे आज खरंच मला जेवणापासून मुक्तता आहे.
हो, मुक्तता केलं या एक दिवसासाठी.
आय, एक दिवसासाठी, एक <laughs> एक दिवस असा कधीतरी मध्येच येतो.
हो.
हो ना? ठीक आहे.
मग आज काय मग नॉनव्हेज खाणार की व्हेज खाणार?
आज बुधवार आहे तर नॉनव्हेज पाहिजे.
बाबा, पूजाला विचारलं पाहिजे.
पण बघूया आता बर्थडे गर्ल आपल्याला काय देते.
ते पण आहे, नाहीतर अर्धे आमच्या तर व्हेजच आहेत, ते शाकाहारी खाणार आहेत. मग त्यांच्यासाठी आम्हाला एकच हॉटेलमध्ये शाकाहारीसाठी जावं लागते.
हम्म, पण जिचा बर्थडे ती तर नॉनव्हेजच खाते, त्यामुळे नॉनव्हेज पण असू शकतं.
बरोबर. हो, मी तर तिला सांगणार मला नॉनव्हेज खायचं आहे. Chicken chilli, chicken chilli, chicken lollipop आहे ना.
आम्ही नॉनव्हेज वाले. <laughs> तर जाऊया का आज बर्थडेला?
हो चला.
मग आज तयारी करूया पहिली.
हो, तयारी करू चला.
चला. अहो चला ना.
झाली तयारी तुझी?
हा ही काय कधीची तयार झाली आहे मी.
अरे पार्टीला जायचं म्हणजे लगेच फटाफट तयारी.
पूजाची पार्टी आहे ना, मग चला चला लवकर, उशीर नाही झाला पाहिजे आपल्याला जायला.
बाबा, चला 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 जाऊया चला.
चला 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 चला.
ये गौरांश, चला चला. हा चप्पल
सर्वात प्रथम आम्ही श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांचं मठ या ठिकाणी आलो आणि देवाचं सुंदर असं दर्शन घेतलेलं आहे. खूप वेळ झाला की आमची इच्छा होती की मठात जावं. तो दिवस आणि वेळ आज आम्हाला मिळाला आणि आज आम्ही इथे महाराजांचं मस्त असं दर्शन घेतलं आहे.
कसं वाटलं आज आरतीला?
खूप मस्त वाटलं आहे.
बरं ना, प्रसन्न वाटलं एकदम. आमचा गौरांश पण मस्तपैकी साडेसात ते सव्वा आठ थांबला आरतीसाठी.
आम्ही आणि आम्ही बड्डेला जाणार आहोत, त्याच्या आधी आम्ही स्वामींचं दर्शन घेतलेलं आहे आणि मग आता आम्ही जातो बड्डेला.
हो हो, चला.
चला कर, चला कर, बाय कर. करा. तू माझ्यासारखाच आहे आरती, मस्तीखोर करणारा, मस्तीखोर आहेस.
मम्मी पप्पा सारखाच आहे सेम. मस्तीखोर मस्तीखोर मस्तीखोर. पप्पा बिझी आहे मोबाईल मध्ये. आता आम्ही आलो होतो श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदानात. हे मैदान तसं सगळ्यांना माहितीच असेल. काहींच्या जुन्या आठवणी, काहींचं बालपण, इथे खेळणं कुदणं आणि इथे तसेही खूप सारे कार्यक्रमही होत असतात. त्यामुळे हे मैदान तर सगळ्यांनाच माहिती असेल. पण आता आम्ही आलो होतो कारण ह्यांचे जे मित्र मैत्रिणी येणार होते ना, त्यांचं कसं असतं की कोणतेही सण असो किंवा कोणाचे असे वाढदिवस असो, तेव्हा हे सगळे या मैदानाजवळच येतात आणि एकत्र येऊन इथे भेटून मग पुढे जिथे जायचं असेल तिथे जातात. मग आता त्यांना यायला वेळ होता तर आम्ही म्हणलं चला आपणही आपल्या जुन्या आठवण काही असतील तर त्या आपण ताजा करूयात. त्यासाठी आम्ही ह्या मैदानात आलो होतो. खूप छान असं हवाही सुटली होती. इथे मुलांचे मल्लखांब आणि चालू होते, काही फुटबॉल्स खेळत होते. आमचा गौरांशही या ठिकाणी मस्त आता रमला आहे. त्याला <laughs> गावची आठवण आली असेल बहुतेक मातीत खेळण्यातली. तिथे तो माती उचलत होता, पण इथे तशी माती नाही आहे, पण छान वाटतंय इथे. आणि तो असा खेळतोय. गौरांश, ए सोनू, काय करतोय बाळा? खेळ खेळ. वेळ होता म्हणून आम्ही दोघंही मस्त असे गौरांशसोबत मस्ती मजा करत होतो. खूप छान वाटतं त्याच्याबरोबर असं वेळ घालवताना आम्हाला. आणि आम्हाला खरंच त्याच्याबरोबर जास्त वेळ घालवता येत नाही असा, पण आज तो वेळ होता तर आम्ही तो त्याच्यासोबत घालवत होतो.
काय झालं? काय झालं? अरे दादा आहे, दादा आपला. हॅलो, हे हे बघ समोर समोर, हे बघ समोर तुझ्या. फेमस हॉटेल. उभी राहा, उभी राहा. व्हिडिओ मध्ये येशील माझी बाई बसली. नाही नाही बाबा, फेमस.
हीच आहे ती आमची बर्थडे गर्ल पूजा. तर मित्रांसोबत खास गप्पा मारते आहे या ठिकाणी ती. एका साईडला बसून मस्तपैकी गौरांश आणि काकी खेळत होते एकमेकांसोबत आणि गौरांशही खूप छान असा रमून गेला होता काकीसोबत. नंतर काकीला घेऊन तो आता आमच्याकडे हळूहळू आलेला आहे आणि काकाच्या हातात त्यांनी पाण्याची बॉटल आपली दिलेली आहे.
काका पितोय, घे काका. बॉटल घे, बॉटल घे, घे लवकर.
आमच्या बर्थडे गर्लनी हॉटेलमध्ये एंट्री घेतलेली आहे. आधीच ना उशीर झाला होता, त्यामुळे आम्ही बाहेर असताना स्टार्टरची ऑर्डर दिली होती. तर सर्वप्रथम आम्ही इथे सूप मागवले होते आणि ही आमची बर्थडे गर्ल आहे जी सूप पिण्याचा आनंद घेत आहे.
मला माहित नव्हतं.
आम्ही आलो होतो खरं तर नॉनव्हेज खाण्यासाठी, पण आमच्या ताटामध्ये आलेले आहे व्हेजच. कारण ह्या सर्वांचं ना ह्या ठिकाणचं फेमस असं हॉटेल आहे अपूर्वा करून. हे जेव्हा कधी पार्टीज वगैरे असले की इथेच येतं आणि इथे फक्त व्हेजच आपल्याला जेवण मिळतं, पण खूप छान असतं जेवण. आमच्या बड्डे गर्लची आवडती डिश आहे पनीर, त्यामुळे ती मस्त पनीर खाण्यामध्ये बिझी झालेली आहे.
काय ना
युट्यूबला टाक.
खाऊ खाऊ फिरव कॅमेरा, फिरव कॅमेरा असा फिरव.
आम्ही जेव्हा सर्वजण असे एकत्र बाहेर येतो ना तेव्हा जास्त करून गौरांश हा त्याच्या काकाकडेच असतो आणि आताही तो काकाच्याच मांडीवर बसला होता आणि काका त्याला भरवतोय आणि तो खातोय. असं खूप त्याचे नखरे आहेत आजकाल, पण काकासोबत तो बसून मस्त खात आहे.
उद्या बस बस.
गौरांश आणि आमची बड्डे गर्ल म्हणजे गौरांशची आतू या दोघांची मस्त अशी मस्ती चालू आहे एकमेकांसोबत. गौरांशने हातात लिंबू घेतला आणि तो आतूलाही भरवण्याचा प्रयत्न करतोय, स्वतःही खातोय. म्हणजे त्यांच्यात त्यांच्यात ती दोघांचं चालू आहे बघा. आणि दोघंही मस्त खेळत रमत राहिलेत एकमेकांमध्ये.
हा बरं, तू खाऊन दाखव. तू खाऊन दाखव भाऊ, तू खाऊन दाखव आई.
दोघं मस्तपैकी आपले खेळात रमून गेलेले आहेत. आणि आता आमचं इथे जेवण जेवण झालेलं आहे आणि इथे आम्ही स्वीट लाईम सोडा ऑर्डर केला होता. तर इथे स्वीट लाईम सोडाचा आनंद घेताना आमचा गौरांश.
बस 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 हा बस.
गौरांशला ना आमच्या असंच चटपटीत खाणं आणि असंच त्याला ज्यूस वीस खूप आवडतं.
असं नाही, असंच ए फिरव जरा
आता ह्या ठिकाणी आलेला आहे केक, म्हणजे आपल्या बड्डे गर्लसाठी मागवलेला केक आहे. तर हॅपी बर्थडे पूजा. तर चला आता आपण बड्डे गर्लला सांगूया केक कटिंग करून घे, पण आमची बड्डे गर्ल अजून इथे खातच होती.
आतुला भरव, आतुला भरव, आतुला भरव, आतुला भरव.
डायरेक्ट.
हात खराब होणार आमची आतू, समजून घे. तुला जास्त झालं.
काय रे, वजन नाही वाढणार.
ये.
ए बाबा, ए दोन दोन कॅमेरे.
चला, कोणाकोणाला पाहिजे?
हा आणलाय. हा हे घ्या हो. हे घ्या हो.
तुला पाहिजे? तुला पाहिजे
सगळंच पाहिजे तुला?
ए पप्पा.
सगळंच पाहिजे. नो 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 नो.
हा हे घ्या मॅडम, तुम्हाला सीमा भट्टीवरून खास.
धन्यवाद.
थांब थांब हा. माझं
कसं आहे?
ए बाबा ए, तुझी मेमरी
कॉ कॉन्टॅक्ट.
अजून पाहिजे?
फुल होईल.
अजून पाहिजे?
ते म्हातारा कसं खातो?
संपला आता.
आज कुर्ल्याला लाईव्ह आहे आज.
हे अफजल, तुझं ते काढ.
त्याचा हा, त्याचा पण काढ रे, आहे तू राहायचा. हे बघ अफजल. हे अफजल बघ रे.
तुझ्या हातातलंच घे.
इकडे बघ ना. तू कसा कासावीस होतोय बघ. वाव, नाईस.
अरे भरव लवकर.
हे हाताने कोण दिले?
अरे अफजल, भरव.
आलं पाहिजे कुर्ल्या, कुर्ल्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. काय रे?
हो, आणवला घेतला, सगळ्यांना घेणार मी. हा, उभे राहा, चला उभे राहा. हा, लाईट लावणार मी.
आजची संध्याकाळ ही खूप छान अशी गेलेली आहे. स्वामींचे दर्शनही झाले आणि आपल्या पूजाचा वाढदिवसही खूप छान असा साजरा केलेला आहे. तर आता आपण परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.